ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्रीरामांची मूर्ती वस्ती मित्र संदीप कोरलेकर व विजय सूर्यवंशी यांना प्रदान. शिरोलीत मूर्तीची टाळ मृदुंगाच्या गजरात काढली शोभायात्रा. अनुलोम लोकराजा महाबी या संस्थेच्या माध्यमातून श्रीराम मूर्ती प्रदान सोहळा कार्यक्रम पार पडला. अनुलोमच्या वस्तीमित्रांना अयोध्यामधून कोंडधारी श्रीरामाची मूर्ती वस्तीमित्र संदीप कोरलेकर व विजय सूर्यवंशी यांना प्रदान करण्यात आली.
हातकणंगले विधानसभेमध्ये बत्तीस वस्ती मित्र आहेत. त्या सर्व वस्ती मित्रांना श्रीरामाची मूर्ती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मिळत आहे, असे अनुलोमचे भाग जनसेवक प्रभाग घोळ अजित कोळी यांनी वस्ती मित्रांची भेट घेऊन सांगितले होते. शिरोलीचे वस्तीमित्र संदीप कोरलेकर यांनी भक्तिमय वातावरणात व श्रीरामाच्या जयघोषणेत शोभायात्रा काढून आपल्या घरामध्ये श्रीरामाची मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली व येत्या बावीस जानेवारीला अभिषेक घालून प्रसाद देऊन राम भक्तांना दर्शन द्यायचे आहे, असं सांगण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी योगेश खवरे, संपत संगपाळ, दिलीप शिरोळे, भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष राजेश पाटील, बजरंग दलचे प्रशांत कागले, निलेश शिंदे, आर एस एसचे कुमार पाटील, शिवप्रतिष्ठानचे अर्जुन चौगुले, अनिल चौगुले, मधुकर पद्माई, वारकरी संप्रदाय व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही शोभायात्रा छत्रपती संभाजी महाराज चौक ते शिरोली माळवाडी येथील जय हनुमान घोडेगिरी तालीम मंडळपर्यंत काढण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.